नवसूर्य न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्यासोबत अक्षय नरवडे. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण यांचा कार्यकर्त्यासह भाजपमध्ये मुंबई येथे जाहीर प्रवेश सोहळा संपन्न. दिनांक पंधरा जानेवारी बुधवार रोजी पैठण तालुक्यातील बिडकीन गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण यांनी मुंबई येथे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार अनुराधाताई चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत बिडकीन सर्कलमधील असंख्य कार्यकर्त्यासह पक्षप्रवेश केला आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस कल्याण गायकवाड, पैठण तालुका अध्यक्ष लक्ष्मण ओटे, तुषार शिसोदे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष चंद्रकांत होड, दत्ता भांडे, नितीन चव्हाण, कामगार मोर्चा तालुका अध्यक्ष सुनील गडदे, मधुकर मरकड, सरपंच प्रभाकर नीळ, माजी शहराध्यक्ष भागवत ठाकूर, दिनेश तोतला, अविनाश राठोड, निकेश राऊत, निलेश धडे, अक्षय नरवडे, भारत दांडगे, विशाल पवार, पंडित चव्हाण, उत्तम राठोड, जगन्नाथ चव्हाण, सुदाम राठोड, भाऊसाहेब चव्हाण, रोहित हाडे, रामदेवीदास, शुभम आवटी, भाऊसाहेब राठोड, अजय राठोड आदींची उपस्थिती होती. भाजप पक्ष वाढीसाठी मोठ्या जोमाने काम करणार असल्याचे विजय चव्हाण यांनी सांगितले. तसेच संघटन व विकास कार्यासाठी विजय चव्हाण यांच्या पाठीशी आम्ही सर्व ठामपणे उभे असल्याचे प्रतिपादन रावसाहेब पाटील दानवे यांनी केले आहे. Navsurya news network, Bidkin.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.